पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. पलूस आगारात जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त विशेष जनजागृती कार्यक्रम. दरवर्षी 26 जून हा दिवस जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून पाळला जातो. नशेमध्ये अडकलेल्या लोकांचं जीवन वाचवणे, जागरूकता करणे हा या दिवसाचा मूळ उद्देश आहे. या निमित्ताने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सांगली विभागांतर्गत पलूस आगारच्या विशेष जाणीव जागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश चालक, वाहक, यांत्रिकी कर्मचारी आणि प्रवाशांमध्ये अंमली पदार्थाच्या दुष्परिणामांबद्दल जागरूकता निर्माण करणे हा होता. एसटी महामंडळाने अंमली पदार्थमुक्त महाराष्ट्र हे अभियान हाती घेतलं असून याच अभियानाचा एक भाग म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी आगार व्यवस्थापक प्रवीण कोळी यांनी उपस्थित सर्वांना अंमली पदार्थाचे सेवन टाळण्याबाबत आवाहन केलं. यावेळी चालक जितू गोतपागर यांनीही बसस्थानक, बस डेपो येथे मार्गदर्शन केलं. अंमली पदार्थामुळे व्यक्तीच्या आरोग्यावर आणि समाजावर होणाऱ्या गंभीर परिणामांवर त्यांनी प्रकाश टाकला. यावेळी कर्मचाऱ्यांना अंमली पदार्थाच्या आहारी न जाण्याची शपथ देण्यात आली. तसेच अंमली पदार्थाच्या व्यसनाधीनतेतून बाहेर पडण्यासाठी उपलब्ध असलेल्या विविध मदत केंद्राची आणि उपचारांची माहितीही देण्यात आली. या कार्यक्रमाला चालक जितू गोतपागर, आगार व्यवस्थापक प्रवीण कोळी, स्टँड इन्चार्ज हनुमंतराव धाबुगडे, कार्यशाळा अधीक्षक शुभम कांबळे, लेखाकार विद्या मदने, वाहक नीलम निकम, वरिष्ठ लिपिक अंकुश चव्हाण, विशाल पवार, कुमार मुठे, संजय कोळी, अमीन इनामदार, RJ Kadam, चालक, वाहक, यांत्रिकी कर्मचारी यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनीही मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. या जनजागृती कार्यक्रमामुळे पलूस आगारातील कर्मचाऱ्यांमध्ये आणि उपस्थित नागरिकांमध्ये अंमली पदार्थाच्या धोक्यांबद्दल अधिक जागरूकता निर्माण होण्यास मदत होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
प्रवासी बंधू आणि भगिनींनो, मी जितू गोतपागर, पलूस आगार सांगली विभाग. आज 26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्यानिमित्तानं आम्ही पलूस आगाराच्या वतीनं सर्व प्रवासी बंधू आणि भगिनींना आवाहन करतो की वारंवार एखादी गोष्ट करावीशी वाटणं, मग ते दारू असेल, तंबाखू असेल, मावा असेल, गुटखा असेल, जर आपणाला ठराविक कालावधीनंतर ती जर गोष्ट करावीशी वाटत असेल, ते जर व्यसन करावंसं वाटत असेल, तर ते एक गंभीर स्वरूपाचा आजार आहे आणि या आजारातून मुक्त होण्यासाठी आज हा जो आपला प्रोग्राम जो राबवलाय तो ह्या आजारातून मुक्त व्हावं, या आजाराचं लोकांना माहीत व्हावं हा आजार आहे आणि त्याच्यावर काम करण्यासाठी निकोटीन अनॉनिमस अशा संस्था काम करतात आणि ह्या आजारातून मुक्त होता येतं. मी आज 26 जून दोन या व्यसनातून मुक्त होऊया, व्यसनमुक्त पलूस तालुका, व्यसनमुक्त सांगली जिल्हा, व्यसनमुक्त महाराष्ट्र, व्यसनमुक्त भारत घडवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. होते. मी राप महामंडळ पलूस आगार सांगली विभागातर्फे आपणा सर्वांना विनंती करतो की याच्यावर आपल्या भारत देशामध्ये निकोटीन अनॉनिमस असेल, अल्कोहोलिक अनॉनिमस असेल, या संस्था काम करतात आणि या आजारापासून मुक्त होता येतं. मी प्रवासी बंधूंना विनंती करतो, आपण सर्वांनी नशामुक्त भारत घडवूया, नशामुक्त महाराष्ट्र घडवूया, नशामुक्त सांगली जिल्हा घडवूया, नशामुक्त पलूस तालुका बनवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. बंधू आणि भगिनींना नमस्ते. आज 26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन. या दिनानिमित्त आमच्या पलूस आगाराच्या वतीनं आम्ही अंमली पदार्थाच्या विरोधात, अंमली पदार्थापासून आपले विद्यार्थी असतील यांनी लांब राहावं याच्यासाठी हे अभियान राबवतोय आणि या अभियानाचं फलित म्हणून सर्व प्रवासींनी आपल्या शेजापाजारी असेल, आपल्या गावामध्ये असेल, आपले पै पाहुणे कोण असतील तर यांना या आजारापासून मुक्त होण्यासाठी मदत करावी, हीच नम्रतेची आणि कळकळीची विनंती. आपला प्रवास सुखाचा हो. धन्यवाद.